नाही, मी तुम्हाला सांगू इच्छितो की काय आहे, तुमचं म्हणजे जीवन अगोदर खूप चांगलं होतं, एकदम आनंदमय चाललं होतं, मजेमध्ये चाललं होतं, नो टेन्शन कार्यक्रम होता. पण काय होतं, ज्या वेळेस तुमचे काही म- व्यक्तीशी संबंध आले, त्यातील म्हणजे व्यक्ती त्या तुम्हाला हासिल करण्यासाठी समजा तुमच्या सौंदर्यावर म्हणा अथवा कशावर म्हणा, त्यांना तुम्ही हवे होतात. आणि त्याच्यामुळं काय झालं ही तुम्हाला म्हणजे त्यां तुमच्याकडे ते आकर्षित म्हणजे तुम्हाला ते आकर्षित करण्यासाठी त्यात म्हणजे बरेच जण तुम्हाला तुमच्या मागे होते. जवळजवळ माझ्यामध्ये चार पाच एक पाच लोक म्हणजे पाच व्यक्ती दाखवते. त्याच्यामध्ये एका व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल खूप चांगलं चांगलं विचार होते आणि ते वेग चांगल्या पद्धतीनं तुम्हाला तो हे करण्याचा प्रयत्न करत होता. तो सतत त्याच्या डोक्यामध्ये तुमच्याबद्दल चांगलं प्रेम म्हणा, काही म्हणा होतं. तो तसा वेगळ्या पद्धतीचा काही नव्हता. आणि एक व्यक्ती असा दाखवतो की तुम्हाला तुमच्याशी समजा लग्न करण्यासाठी लग्न करण्यासाठी म्हणजे दहशत, दबाव टाकत होता. लग्न तर करायचंय, माझ्याशीच लग्न कर, नाहीतर मी काहीही करू शकतो, मला नाही मिळाली तर मी दुसऱ्याला मिळू देत नाही, या विचाराचं एक व्यक्ती होता. आणि एकाचं तसं काही नव्हतं, एक आपलं सहजरित्याच मिळवण्याचा प्रयत्न करत होता. आणि झालं काय, हे दोन चार जण म्हणजे पाच जण तुमच्या मागं, तुम्हाला पाच जणांचं हे होतं की मी मला पाहिजे, म्हणजे वेग त्यांना एकामेकाला कोणाला काही माहीत नाही, फक्त तुमच्या पाच थोडक्यात तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे तुमचा त्यांचा संपर्क आला काय ते आम्ही नाही सांगू शकत असं काही, पण रेष होती, रेस आपण शर्यत म्हणतो पाच जणांमध्ये, मला पाहिजे मला पाहिजे, मीच मिळवणार. एक त्यातला फक्त एक चांगला होता की मी चांगल्या पद्धतीनं, आणि एक दबावाखाली भीती म्हणजे दहशत, त्याचा अनुभव पण आला असेल तुम्हाला कदाचित. एक म्हणजे दाब दडप करून तुम्हाला मिळवण्यासाठी प्रयत्न करत होतो. नाही केलं जर त्याचं म्हणणं काय, माझ्याशी नाही लग्न केलं तर मी दुसऱ्या संघ बी होऊ देणार नाही, अशा वृत्तीचा होता. त्याचा परिणाम झाला काय की एक जणांना समजा एक तांत्रिक बाजू वापरली, म्हणजे त्याच्यामध्ये एका स्त्रीनं आणि पुरुषानं मिळून तुमच्यावर समजा एक तंत्रमंत्राचा वापर केला दोघांनी मिळून, कुणी नातलं त्यांच्या त्यांच्या जागा कुणीतरी असेल त्याच्या साह्याने एक तांत्रिकाचा वापर करून तुमची मनस्थिती बिघडली आणि मनस्थिती बिघडलीमुळं आज तुमची अशी अवस्था झाली आहे की आज एवढ्या टेन्शनमध्ये की त्याच्यामध्ये भविष्यात तुम्हाला तर काही नाहीच पुढे, पण सगळ्या वेदना या गोष्टीमुळे तुम्हाला ही काहीच नको वाटायले. तुम्हाला लग्न न लग्नाचा का विचार नाही हा प्रश्न आहे ना तुमचा. मला लग्न करू वाटत नाही, माझी इच्छा राहिली नाही, मला लग्नाविषयी काही नाही, त्याचं कारण फक्त ही समजलंय ना मी काय म्हटलं की तुमच्यावर पाच असं पाच व्यक्ती, मुलं म्हणा कुणी म्हणा, तुमच्यावर मरत होते थोडक्यात. त्यातल्या एकानं दबावामध्ये घेण्याचा प्रयत्न केला, एकानं चांगला होता आणि एकानं तांत्रिक वापर केला, म्हणजे तांत्राचा वापर करून मला काय मला नाही ना तुम्ही नाकारलं, तुमची तुम्हाला मनाला माहीत असेल ना काही असेल ते, कुणी नाकारलं असेल कुणाला तुम्ही, तर त्यानं त्याचा वापर वेगळ्या पद्धतीने केला. त्यानं मग मला नाही ना, मग तुला कशाही पद्धतीनं मी तुम्हाला एकदा भीती दाखवून बघितली आणि एकल नाहीच असेल तर त्यानं मग तंत्रमंत्र वापरून मग कुणालाच नाही मिळू द्यायचं, तुमची इच्छाच मारून टाकल्या थोडक्यात तंत्रमंत्र करून समजा. आणि त्या वेदना तुमच्या अशा भयंकर आल्यात की आज तुमचं कुठंही चमकतं होणं, अंग दुखणं, घडीतच हे दुखतं, घडीतच ते दुखतं, घडीतच काही चलत चलतच चांगलं असता असता ते एकदम टोचल्या चमकल्याने होणं, काही होणं, हे काही कळा मारतात कुठतरी. आणि दवाखान्यात मध्ये गेलं तरी ते म्हणजे काहीच निघत नाही, सगळं व्यवस्थित होतं, पण तुम्हाला त्रास होतो, एवढं मात्र खरं आहे, बरोबर आहे ना? तर फक्त त्रास होतो तर त्याला कारण फक्त तुमच्यावर तांत्रिक बाजू काहीतरी चालवलेली आहे असं दाखवते ते.
तर याच्यावर इलाज म्हणजे आता तुमची मानसिकता लग्न करायची इच्छा नाही.